ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत शिवलीलामृत आजचा अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा निज जन हृदय रामा चराचल फला कीतद्रुमा नामा अनामित तू इंदिरावर भगिनी मनरंजना षडास्य जनका शफरी ध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्योजात वाघमोरा तत्वपुरुषा ईशान ईश्वरा अर्धनारी नटेश्वर गिरिजारंगा गिरीशा गंगाधारा भोगीभूषणा सर्वव्यापक अर्धकमर्दना परिमिता निरंजना गुणत्रय विरहित तू हे पय फेनधवल जगजीवना. द्वितीयाधी कृपा करुणी अगाध सुरस आख्यान शिवरात्री महिमा वर्णिला. यावरी कैसे कथेची रचना वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वाकुक्षाशी महाराज मित्रसह नामे भुभज वेदशास्त्र संपन्न सतेज दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. पृत पावनासने करुणी घातले उर्वशी पालन. प्रताप सूर्य उगवला पूर्ण शत्रुभगने माळवली. तो एकदा मृग या व्याजे करुणी निघाला धुरंधर चमू घेऊनी. घोरांधर प्रवेशला विपिनी तो सावजही चौकडे उठली. व्याघ्र वूक रीस वन केसरी मृग मृगीही वनगौ वानर वानरी. शशकजबुकांच्या हारी संसारित नृपवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक. नकुल राजहंस चक्रवास पक्षी श्वापदे धावती. नृपे मारली जीव बहुवस त्यास मारिला राक्षस. महाभयानक तामस गतप्राण होऊनी पडिल्या. त्याचा बंधू परमदारुण तो लक्षिता झाला दुरून. मनी कापट्य कल्पून म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वनगरास असुरे धरिला मानव वेश. कृष्णवसन वेष्टित विशेष दरवी स्कंदी घेऊनिया. नृपाशी भेटला येऊन म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण. अन्नशाखा सुवास करीन देखोन सुरनर भुलती. राहे ठेविला पाकसदनी त्यावरही पितृतिथी लक्षुनी गुरु वशिष्ठ घरा लागुनी नृपश्रेष्ठ आणिला. भोजला आला अब्जजनंदन जो राक्षसे कापट्य स्मरुनी शांकात नरमास शिजवणी ऋषीस आणुनी वाढविले. त्रिकालज्ञानी वशिष्ठ मुनी सकळ ऋषी माझी शिरोमणी कापट्य सकळ जाणूनी मित्रासह शापिला. म्हणे तू वदनी होई राक्षस तेथे आहार न मिळे निशेष. मी ब्राह्मण मज नरमास वाढिले कैसी पापिया. राव म्हणे मी नेने सर्वदा बोलाया सूपशास्त्री जाणता. तव तो पळाला क्षण न लागता गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण म्हणे मज शापिले काय कारण मीही तुझ शापीन म्हणय उदक करी घेतले.
तव रायाची पट्टराणी दमयंती नामे पुण्यखानी रूपे केवळ लावण्य हरिणी चातुर्य उपमे जेवी शारदा. दमयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया शिष्य गुरुशी शापावया अधिकार नाही सर्वता. गुरुशी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साच ते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याची प्रपदावरी जल टाकी मित्रासह. तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणूनी वृत्तांत रायाची उषशाप देत म्हणे द्वादशी वर्षी होईल मुक्त ऐसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान मग कल्माषपाद राक्षस होऊनी क्षुधाक्रांत निशिदिनी वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देह कपाळी सिंदूर विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंतदाढ वाढविल्या. जीव भक्षिले आसपास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस द्वादश वर्षी देखिला. सर्व त्याची ललना चिमणी दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मणपुत्र राक्षसे धरुणी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत अरे तू मित्रासह राजा पुण्यवंत गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबला लोळे सुंदरी करुणा भाकी पदर पसरी सेवीचे जाऊनी चरणी धरी सोडी झडकरी पती माझा. पतीच भक्षू नको राजेंद्रा महापातक घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी निर्दय भक्षिला तेच क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिदला. तव ती दुःखे करुणी अक्राश कपाळ पिटी धरणी मृतिका घेऊनी घाली वदनी कोण वनी सावरी तिथे. मग तिने शाप दिदिला राया ते जो अलट विधी हरिहरा ते. म्हणे दमयंती संग सुरते प्राण जाईल तोच क्षणी. कोणे एका स्त्रीचा संग सोळा तुझ ना घडो रे चंडाळा. ऐसा पाप वदोनी ते वेळा केल्या गोळा अस्थिपतीच्या. तत्काळ प्रवेशली अग्नी इकडे द्वादशी वर्षी पापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेशी. एरी कपाळपिटी आक्रोशी करुणी म्हणे झाले वशखंडन. पतीशी म्हणे ब्रह्मचर्य धरुणी प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन न करी कोण स्त्रियाशी संभाषण. खंदिरा राजी सेज आजपासूनी झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र जैसा सापळा कोंडिला व्याघ्र की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नासकी वेसन घालून महाऋषभ करती दीन की वनी निरकुश वारण धरून क्षीण करती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशला कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहतेस. तेथेच पाहुनी प्रणाम वशिष्ठ दमयंतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र झाला. तेने पुढे वंश चालवला. असो तो राव मृगेस निघाला. यथारण्य तथा गृहावाटे नृपोला भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठात विवेकाचे हे कामही आवृत. म्हणे स्त्रीच वैधव्य मज मृत्यू ते कर्म सहसा ना करावे. आपली कर्मगती गहन प्राक्त विचित्र दारुण देवावरी काय बोल ठेवूनी भोगल्याविन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहात जो पिशाच भयानक अत्यंत रायासाठी उभे सदा. दाम्पत्य पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीशी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी परी कदाकाळी ना सोडी. न सोडी सपनी जागृती महाविक्राळ दांत करा करा खात. राये व्रत केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला परी परब्रह्मा पाठीशी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. फोपळी रातांजन विराजित केळी नारळी खजुरिया चंपक जाई जुई मालती मोगरे पुन्नगराज शेवंती मलय सागर कृष्ण गरजाती जपा करवीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर परिजातक बकुळ देवदार कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचुमंद कंदबते. ऐसिया मना माझी नृपती एक क्षण पावला विश्रांती परी तो पाटाशी पाममाती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवारच मनी की निधान जोडे रंका लागुनी की शुद्धिदा पुढे हे उंचांबळुनी श्री शब्दीही जैसा पातला. की मरतीच्याही मुखात अकस्मात घातले अमृत की चिंताग्रस्ताची प्राप्त चिंतामणी झाला. तैसा तापसिया माजी मुकुटमणी शिष्यमादी सवे घेऊनी महाराज तपस्वी गौतम मुनी तये स्थानी पातला. राहे घातले लोटांगण दाटला अष्टभावे करून उभा टाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संसारती संपूर्ण तू लोक विलोकीसी जरी कृपा करुणी तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्माषपाद पुसे कुशीलक्षेम राज्य राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करुणी नांदते की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरते की समग्र पशुसेवक पुत्रकलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहे क्षेम कल्याण परंतु आलासी वाटते दुरून आनंद घन दिसतसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले.
गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र तेथून मी आलो अपार महिमा तेथीचा ना वर्णावे. ओंकारे रूप कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण तेथे इंद्रे सहित जनार्दन तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मृडायनी सहित शिव उभा कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथीच शोभा ना वर्णावे. इंद्रे सनादिक ब्रह्मपुत्र तेथीच वसती अहोरात्र तेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदयरत्न जेथे करी अनुष्ठान वशिष्ठ भृग जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक मंडप सगनीही होते सदेक नारद तुंबुर गायक तेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र उभे अखंड देवांचे भार मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतेस. ऋषी करती वेदघोष अष्टविनायकाचे नृत्य विशेष किन्नर गंधर्व गायक सुरस तोषवीती महेशाते. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित चारीद्वारे मणिमय खचित ऐरावत रूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेची रक्षी सूर्यनंदन पश्चिमेची वरुणरमण उत्तरेची वैष्णव प्राणमात्र शिवाचा. कपूरगौर भवानी सहित घवघवीत तेज विराजित भूलोकाच साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवते महासिद्धीचे पूजन त्या भोवते कांतायनी औरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथीचे असती अहोरात्र अष्टवस्तू दिक्पाळ समग्र जोडिनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी रायास म्हणे गौतमी मुनी मीही वसतो सदा तेथे. वर्कड क्षेत्री लक्ष वरुषे जाण तप आचरला निर्वाण गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावास्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाळ शिववासर समुद्र स्नान करीते समग्र फळ होय सकळ तीर्थाचे. रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वे गेले तेथे अनुष्ठान. ते निर्वाण लिंग दर्शनाने जाण कैलासहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहाती. यावरी सूतवक्ता निपुण रावण मातेसी कैकेयी अभिधान. ती नित्य शिवलिंग पूजन जाण उदक प्राशन न करीच. पंचधानाचे पिष्ट करुणी लिंग करी कामना धरुणी व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग घेऊनी समुद्रे टाकिले द्वेषे करुणी त्या लागी रात्रंदिवस रावण माता अन्न नागे. रावण म्हणे माते लागुनी ती मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊनी कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला सापेक्षे.
तप आचरला दारुण तो चतुष्षष्टी कला प्रवीण त्याने वेदांची खंडे करुणी सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत शिवाशी आवडे अत्यंत दशमुख गायन अद्भुत केले त्याने स्वामीपुढे. आपुले शिर छेदुनी स्वहस्ते शिरांच्या दंती करुणी स्वरयुक्ते दशमुख गात प्रेरभरीत उमानाथ संतोष जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छना शरीर कंपित सप्तस्वर लाल ताल संगीत शास्त्राप्रमाण गातेच. गद्यपद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाममाळा गाता प्रीतीने शिवलीला शंभू तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो दशमुखा इच्छित माग तुझ प्रिया जे का दशक दोयनयन म्हणे कामतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार ऐकोनी संतोषला कपूरगौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी सूर्य चंद्रसूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातुनी की ब्रह्मानंद रस रस मुरुण दिव्यलिंग ओतिले. सहस्र बालसूर्य न पवती सरी ऐसे प्रभा पडली दशा दिशांतरी दिधले रावणाचे करी ते अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय जे सनकादिकांचे देवतार्थ वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णती. जे त्रिगुणातीत परब्रह्म जे और अजित अनाम सचिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे तेने रचली इच्छा मात्रे ज्या कारणे भांडती वेदशास्त्र ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊनी म्हणे हे त्रिलोचन त्रिदोषशमन लावण्य सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अर्पणीची अपरितिमा ऐसी देही मज सर्वोत्तमा सच्चिदानंद परब्रह्मा नामा अनामित तू. शिव म्हणे हिची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणूनी स्कंदी घेतली स्कंद जननी दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथी चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर गजबिले सकळ सुरवर गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण भवानी बैसिलासी देऊनी पंचवदन हासतसे. म्हणे तिचिया कैवारी वैकुंठनाथ तो धावेल आता स्नेह भरीत इकडे भवानी स्तवन करीत हे पद्यजात धाव वेगी. वारिजनयना इंदिरावरा निगमावंद्या सहस्रवक्रा हे नीलपयोधरगात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरकुंभारंजना हे दशावतारा पीतवसना हे मदांकमानरंजना जनार्दना जगद्गुरु कोटीही मनुजात श्रीधर असुरमर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्ररूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे अपर्णा सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरुनी न्याहाळूनी पाहे हिचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिले. भोयास आठी अमंगळ पूर्ण रुद्धगाल बैसले दंतहीन. गदागदा विप्र हासे देखुनी टाकुनी रावण चालिला. मग रमाधवे तये वेळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणे श्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कौटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढुनी स्वहस्ते निर्मली स्वरूप प्रसन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तोची पै. तिच्याही स्वरूपाची प्रीती नाही नाही त्रिजगती अंगीच्या सुवासे धावती. काद्रवय चक्र प्रीतीने तिचे नाम मंदोदरी. तिची प्रतिमा नाही उर्वीवरी विशांती नेत्राचे तत्वरी. षटमहिषी ही पतिव्रता. मायासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आनंदन. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे तिये माझी. ते निर्वाण सांगती न शक्ती तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रुवरी निर्वाणी ती प्रेरावी त्वा सत्यपये. ऐसे ऐकत्याचे रावण परतला लिंग घेऊनी. पूर्वस्थळासी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडुनी म्हणती दिव्यलिंग सोडूनी स्थापी अक्षयी गणपती. ऐसी देवी पार्थिला एकदंत तव रावणासीही मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग ना ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन या लघुशंकेशी बैसावे हेही कर्म अनुचित. तव तो सिद्ध बुद्धीचा दाता विप्रवेश गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्रशंकेसी वेळ किती लागेना हे कळ मज. रावण म्हणे लागता न लगता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा बाहीन न एसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देतो विप्राच्या हाती. दूर जाऊनी एकांतशी लघु शंकेस बसला. अगाध गजमुखाचे चरित्र तो साक्षात अवतरला इंदिरावर. शिवोपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले ना सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्र हाक फोडी गर्जनी. माझ्या गायी गेल्या दुरी हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलीच निर्धारी हस्तसंकेत थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एव घटिका झाल्या तीन कदापि रावण ना उठेसी.
जैसे पाखंडियाचे कुमत न सरेसी वरिता हा पंडित, तैसे रावणाचे मूत्र ना सरे सत. पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी म्हणूनिया ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहित अभंग एकीच झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशौचास अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभोनी महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परी ना उपटे तया लागुनी अखंड अभंग झाले. गुप्त झाला गजानन गाही पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण धावूनिया धरियेला. तोही न उपटे तया लागुनी मग तेथीच केले लिंगपूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग ते जाऊनी करिता अर्चन सुऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्यांच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्राजिता ऐसा पुत्र अष्टदशाक्षौहिणी वाद्यभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णीचा थोर महिमा वर्णू ना शके मघवा ब्रह्मा. येणे आम्हा तेथुनी झाले. मिथिलेश्वराच्या याग कारणाने आम्ही येत असता त्वरेने अद्भुत एक वर्तले तुझ कारणे. कथा तोची सांगतो. एक वृक्ष न्यायग्रोथ विशाळ त्या खाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीण अमंगल अति पवित्र देखिले. सर्व रोग वेष्टित पूर्ण जन्मांत गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोनी हस्तपात बोटे गेली झडुनी. परम कुत्सित कुलक्षणा कैसे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन गर्भीस तियाचे गेले लोचन. कर्ण नासिक झडून किडे पडले भुसभुशीत. अंगीचे चर्म गेले झडुनी वस्त्र पडले गळुनी. धुळीत लोळे चंडाळीन पाप पूर्वी भोगीचे. तिचा मरणकाल जवळी आला जाण. वरते पाहिले आम्ही विलोकुनी तो शिवे धाडिले दिव्य विमान तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्यतेज विराजमान प्रभा शशी समान एकाची. कोणी अग्नितेजे विराजित भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखित वाद्य वाजती चतुर्विध. अष्टविनायका नृत्य करीती किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती मग तया लागी पुसिले. हे दिव्य विमान घेऊनी कोणाचे करू जाता उद्धारण. ते म्हणत तिये चांडाळे लागुनी शिवे आणू पाठविले निजपद. मग म्या तयासी पुसिले इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी कैकय नामा ब्राह्मण त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्व करुनी कोणासही मानिना.
ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यामध्ये स्वधर्म विसरली, जारकर्म करू लागली. बापे शिकविल्या नायके, तोही झाली गरोदर, लोकनिंदा करीती समग्र. मग पापे केश धरुनी सत्वर बाहेर घालते इयेसी. मग ही हिंडिता देशांतर, कोणी एक सौभाग्य शूद्र, त्याने इथे स्त्री करुणी सत्वर समग्र द्रव्ये ओपिले. तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मद्यमासी रत, पुष्ट झाली बहुत, घृणित लोचन उघडेना. शुद्ध घेऊनिया दासदासी, गेला क्षत्रियही कृषिकर्मासी. हे चुक्षित आठवणी मास, शस्त्र घेऊनिया चालली. मध्ये गाजली नुघडी लोचन, हा बस्तीची आहे म्हणून, गोवत्साचे कंठी जाण, पापिनी सुरी घालीतेसे. ते अट्टाहासे ओरडात, गायी हंबरुनिया अनर्थ करीत. हिने कंठ छेदुनी गुहात, वत्से नेले त्वरेने. डोळे उघडुनी पाहे पापिनी, मग गोवत्स्य ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिने शिव शिव उच्चारुनी, म्हणे करणी न कळता केली. मग अर्धवत्स्य मांस भक्षुने उरले टाकी बाहेर नेऊन, लोकांत उठविले पूर्ण, गोवत्स्य मारिले व्याघ्राने. त्यावरही ही काळे मृत्यू पावत, तो येऊनिया यमदूत इयेसी नेले मारित. जाचिती बहुत निर्दयपण, कुंभपाकी घालिती, असी पत्रवनी हिंडवती, तप्तभूमीवरी लोळवती, स्तंभ कवटाळीती तप्त जेका. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन, हिचे काही आहे की नाही पुण्य. तो म्हणे शिवनाम उच्चारून गोवत्स्यवध हिने केला. मग यमे दिधले लोटुनी, चंडाळी योनीत पावली जनन. गर्भाध कुलक्षण विष्ठामूत्रे भरली सदा. श्वानाचे उद्दिष्ट भक्षी जाण, तव माय बापे गेली मरोन. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडते. तो शिवरात्र पर्वकाळ लक्षून गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण यात्रा चालली घोषगहन, नानाविध वाद्यांचा होतेस. शिवनामाचा घोष अपार, शिवभक्त करी वारंवार, त्यांच्या संगे ही दुराचार चांडाळीही चालली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी, पडली ही भद्रकाळीच्या देवाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे यावेळी, बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरुनी, तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एक बिल्वपत्र नेऊनी तिच्या हाती घातले. ते त्रिदळ चाचपोन पाहत, मुखी घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावीत, ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीच उपासन, बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्तांसवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीनीच. शिवनामे गर्जती जन, हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊनी पडली आहे चांडाळी.
ऐसा तिचा पूर्ण वृत्तांत गौतमे सांगितला समस्त. मग ती दिव्यदेहा पाहुणी बैसत शिव विमानीही देतवा. आपले पूर्वकर्म आठवणी करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे एक राया सादर तू गोकर्णाप्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळ करुणी अर्चिका. ऐसे बोलुनी गौतम मुनी गेला जनकाच्या या लागुनीही. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसह राये पूजिले सांग. अंतरी सप्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनही रावा झाला निर्दोष. तो कैलासाहुनी आदिपुरुष पाठवीत दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परम तेजस्वी दैत्यमान. अनंत बीजांचे रस मिळून मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्य गर्जती एका वेळा तेने रणसंगर दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृंदारक. मित्रसह दिव्य देह पावन झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्राधिपते ओलांडून नेला मिरवित शिवपदा. स्वस्वरूपता मुक्ती पावन शिवरूपी मिळाला आनंदघन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधन्य त्याने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित की निधना भोवते समस्त साधक जैसे बसती. तरी पंडित तुम्ही चतुर तुमचे अवधान दिव्यालंकार देविनी गौरवा श्रीधर ब्रह्मानंदे करुणिया. श्रीमद तटविलासा ब्रह्मानंदा आदिपुरुषा श्री वरदा कैलास विलासा कथारस पदवी पुढे. श्री शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्माखंड परिसत सज्जन खंड तृतीयाध्याय गोढा. श्री साम सदाशिव चरणमास्तु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.